मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीत दुहेरी पार्किंगमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. रमजानचा महिना सुरू झाल्याने तसेच आंब्याचा सीझन सुरू असल्याने मार्केटमध्ये दोन दिवसांपासून फळाची आवक वाढली आहे. फळांची आवक वाढल्याने ट्रक पार्किंगला जागा अपुरी पडत आहे. APMC आवाराबाहेर रस्त्यावर अनेक ठिकाणी एकाच बाजूला दुहेरी ट्रक पार्किंग होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे गेले दोन दिवस सातत्याने वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. APMC मार्केटबाहेर मुख्य रस्त्यांवर फळांच्या गाड्या, टेम्पो आणि ट्रक शेकडोच्या संख्येने उभे असल्याने वाहतुकीचा बोजवारा उडालेला पाहायला मिळाला. तसेच यामुळे तुर्भे नाका, कोपरी, vashi, सानपाडा या दिशेने जाणाऱ्या वाहनांनाही वाहतूक कोंडीचा फटका बसला. त्यामुळे या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी वाहन चालकांनी APMC प्रशासनाकडे केली आहे. Bureau report, A P M C news.